मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी काहीतरी हवं असतं आणि बऱ्याचदा आपल्यालासुद्धा नवीन पदार्थ बनवण्याचा कंटाळा येतो किंवा वेळ नसतो, तर अशा वेळेला आपण मुलांना बिस्किट, चिप्स किंवा कुरकुरे अशा प्रकारचे पदार्थ देतो. आणि म्हणूनच मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी आज आपण अगदी साधी सोपी फक्त 2 मिनिटात तयार होणारी एक पौष्टिक अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत. चला तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी ज्वारीच्या लाह्या घेऊया. ज्वारीच्या लाह्या कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळतील. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी मुरमुरे घेऊया. ही रेसिपी अगदी पटकन तयार होते, त्याचबरोबर मुलांना आवडेल अशी सुद्धा आहे. तसेच त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला इथे दही घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साखर घालून घेऊया. तसेच अगदी थोडंसं मीठ घालूया. मिठामुळे याला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही साहित्य कमी अधिक करू शकतात. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मस्त पौष्टिक अशी रेसिपी तयार झालेली आहे. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही ही रेसिपी अगदी पटकन बनवू शकतात. नेहमी नेहमी मुलांना बाहेरचे पदार्थ न देता तुम्ही अशा प्रकारे हेल्दी पदार्थ बनवून मुलांना देऊ शकतात. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होतात, त्याचबरोबर चवीलासुद्धा खूप छान लागतात. आता ह्यावर सजावटीसाठी थोडीशी टुटी फ्रुटी घालून घेऊया. तुम्ही टुटी फ्रुटीच्या ठिकाणी डाळिंबाचे दाणेसुद्धा वापरू शकतात, ते यामध्ये चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी पौष्टिक अशी दही लाह्यांची रेसिपी बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा सर्वांनी ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.